पोचलो आम्ही गावात. चपला होता ते ऑटो खाली. काय मित्रांनो, मी आलो होतो शेतात दर्शन भाऊला घेऊन. दर्शन भाऊ ताकदीचा ताकद आजमावा लागले. हलवा बरं पाय पवीन एवढ्या महिन्यात काढले. दर्शन भाऊ त्याला उपटाचा प्रयत्न करत आहे. नाही उपटत ते, टाईट आहे एकदम. अनंत झाल्यावर ठीक राहते. पप्पच आहे सध्या.
प्रवीण भाऊचं मन दुखन म्हणून उपटत नाही.
उपटा बरं.
मन दुखून जाईल.
पवीन भाऊ आले आमचे आले. खांबा उपटत होता म्हणून आला ना तू धावत. उपटला नाही पाहिजे बा दर्शन भाऊ म्हणून. आहे की नाही दर्शन भाऊ?
हो.
त्याला वाटलं उपटून गिपटून टाकायचे अजून घेणं ना देणं. <laughs>
त्याले माझ्या ताकदीवर भरोसा आहे.
बाबाची कविता आहे ना, ताकदीचा गहम धरू नका कोणी, ताकदवाले धरणी लोळताना मी पाहिले. <laughs> स्पेशल पवीन भाऊ तुझ्यासाठी दर्शन भाऊ भेटायला आले.
कसं काय मग काय काय
<laughs>
काय आता बहीण दिली आता.
हो का? मजबुरीने दिली का?
अरे बाकीच्या
मजबुरीने आले.
दर्शन भाऊच्या गावाला पाणी पडलं म्हणते पवीन. 8 दिवस दर्शन भाऊ इकडंच आहे.
दुपारून झाला.
दुपारून काय आहे दर्शन भाऊ, सकाळून जा जाऊ द्या.
चला मग दुपारून 1 वाजता फिरायला जाऊ.
भर पाहिजे पाणी मग थांब.
नाही का रे जवळपास फिरायला जाऊ ना दुपारून.
मग काय.
भर आली पाहिजे पाणी.
मस्त बस दोन्ही तयारा करून 2 वाजता निघायलाच पाहिजे.
कुठं?
नाही जवळपास
जवळपास
एक यवतमाळच्या समोर मस्त चौसाळा म्हणून आहे शिव मंदिर मस्त आहे. आहे ना, तुम्ही पाहिलं ना?
ऐकलं.
पण मस्त आहे ना टेकड्या.
पोरापोरीसाठी चांगला आहे.
जवान पोरासाठी नाही,
तुमच्या पोरगी घेऊन घ्या एक.
सयारा सारखं होय असन ते.
आम्ही नवरा बायको जातो नाही रे.
तुमची बहीण काय बोलून आहे का?
<laughs>
तुम्ही पाणी एखादी दिसली
टरक चालला मस्त.
दोनाच्या ठाकर बोलावं आम्ही. चल बा कंपनी द्या
चपला होता ते ऑटो खाली.
सगळे बाहेर घेतले फक्त.
त्याचं पोरग बमलडे पण नाही दर्शन भाऊ. त्याची बायको होती का सोबत? पोरग लढे ते बाबा बाबा करे बिचार.
बायको ती लेकरू होत ना
ब्राह्मणवाड्याचा होय म्हणते ते, ब्राह्मणवाड्याची, ब्राह्मणवाड्या म्हणे.
तुझा माणूस होय, ब्राह्मणवाड्याचा ऑटो होय. तर त्या ट्रॅक्टरच्या समोर जाऊन पडली, तिथून पलटी झाली तर डायरेक्ट या गड्ड्यात येऊन पडली, पण तरी काहीच नाही झालं, पोट्ट मस्त निघालं ते.
सरळ होते कोणत्या कोणत्या गाड्या.
फोर व्हीलर मध्ये लागतच नाही.
उरपाटी तिरपाटी होऊन सरळ झाली आणि त्याच्यातून निघालं.
सीट बेल्ट जर बांधून असेल
त्याला जराच घसाटलं फक्त चेहऱ्याले,
त्यामुळे थोडंफार घासघूस झालं असेल.
चेहऱ्याला घसाटलं त्याच्या.
याचंच रक्त त्याला लागलं, त्याला काहीच नाही लागलं, याचंच रक्त त्याला लागलं.
हा, त्याचं रक्त मध्ये लागलं होतं माणसाला.
हॅलो,
चालला का ते नेते
जवळ्यातले लोक तशी बळ आहे.
चालला ऑटो. ऍक्सिडेंट या झालेला ऑटो चालला.
एकटा त्या पंक्चर काढला बस स्टँडवर, त्याने टायरच फिट नाही केला.
हा तुम्ही बोलला ना.
मी पण दवाखान्यात.
तर तुम्ही आत्ताच पाहिलं की खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. जे ऑटो होता त्याचा टायर फुटला. टायर फुटल्यामुळे एका दमान ते पलटी मारला आणि पलटी मारल्याच्या नंतर त्याच्या साईडले, ड्रायव्हरच्या साईडले जे माणूस बसतो त्याच्या डोक्याला खूप लागलं, कारण त्याचं ऑटो पलटी होऊन त्याच्या अंगावर पडला आणि इथं मार आहे, इथं दातक, इथं त्याला जराशी तुटले, नाकाले मार आहे, कान चिरला बहुतेक त्याचावाला. आणि बाईले त्याचा लहान मुलगा होता तो खूप रोड, त्याला थोडंसं घासलं इथं. हे दर्शन भाऊ मला बिघडवा लागली आहे, तुम्ही दारू प्या ते सगळं बरोबर होते. दारू पिल्यावर मी टपून नाही जाणार का?
त्यात कॅल्शियम राहते ना, ते डायरेक्ट पायापर्यंत चाललं जाते.
कॅल्शियम असते का त्याच्यात? कॅल्शियम युक्त मग आपल्याला फळभाज्या खा लागते म्हणतो, पालेभाज्या खा लागते.
त्याला वेळ लागते. तुम्ही दारू प्या, आता तुम्ही रप रप धावता
नाही, दारू पिलं की झालं, मर्डरच आहे आपला,
नाही मग लपून लपून प्या
मौत खराब. लपून लपून नाही, माझ्याच शरीराची पुंगी वाजते ना मग.
एवढ्या लवकर.
लिव्हर खराब होते पहिले, लिव्हरवर सुजन आली की मग ॲसिडिटी गिसिडिटी हे वाढत राहायचे, मग बिमार होते माणूस. शरीर जेवढं आहे तेवढं बारीक होऊन जाते मायावालं, मग खतम.
पिऊन तर पाहू एकदा काय होतं ना.
नाही नाही, बस होते, जास्त पित नसतो मी. जास्त काय प्यायचं आपले, थोडीशीच प्यायची.
थोडीशीच प्यायची,
आता पाणी प्यायला चाललो आम्ही, मस्त थंडगार थंड पाणी आलेलं.
थंड पाण्यामध्ये दारू पिऊन दारू पडते त्या जागेवर तेवढ्या 5 टन.
केवढ्या ते माती दाबाची मशीनीची.
आता एवढी जागा आहे ते 5 माणसाचे उचलून टाकले समजा 10 माणसं, तेवढं प्रेशर तयार होतं.
हो, मग ते उचलायला किती जण लागते
ते एकटा उचलतं जागा आहे
चढवायच्या वेळेस?
ते अँगल लावलाय गाडीने.
थंड नाही ना सतीश?
थंड आहे ना पाणी?
नाही ना.
मग लावलं नसन, चालू नसन मशीन. या थंड नाही का भाजी? थंड नाही पाणी? हाय ना दर्शन भाऊ, काय मग याच्यापेक्षा किती थंड पाहिजे.
बरं आलं पाहिजे आता नाही का?
हा बाबा, पाणी येते ना आता, काय टेन्शन झालं ना चालू पाणी आता, आता टेन्शन नाही. चाल, हे आपली मर्सडीज ऑडी कार होय आपली, नाही का दर्शन भाऊ? अमेरिकेत बनलेली. हे तू चाललो बा आता. पायनी शर्त लावली, अरे बाबा जिंकली लाईनी टुल्ली पळाली टरकाल्यावरून. तर आता आम्ही चाललो घराकडे. दर्शन भाऊ 2 नंबर लागली म्हणते, <laughs>
चार.
4 नंबर लागली का? तुझे 2-2 डाव.
माये दोन आणि तुमचे दोन.
हो का? आता गार वातावरण आहे मस्त आहे की नाही? एकदम बढिया. थंड वातावरणाचा आनंद घेत मस्त आम्ही लॉंग ड्राईव्हवर निघालेलो आहोत घराच्या वापसीनं. चिखलदरा नाही काय लालपरी चालली. हे लालपरी नाही गेले ना, पोट्टे तयारच आहे आडवाले. मग बहुत पलटते की नाही तर लालपरी लालपरी पलटते. एवढ्याच्या पुराचा धक्का काही भारी नाही, एकदम साधा नाही आहे, भारी आहे एकदम. अख्ख्या लाल पऱ्या पलटून लावल्या सगळे. बायपास न उतरवते, बायपास न बाया फायाले. हे ड्रायव्हर लोकांना नाही वाटत का?
दाखवा ना, लाल पण दाखवा ना. मॅनेजमेंट नाही बरोबर या जागी.
हे लालपरी चालली गावातून आमच्या, लालपरी. पोचलो आम्ही गावात,
ते दुसऱ्या वाटते पाच आहे
पोचलो आम्ही गावात.
घरी झोकेच आहे.
ठीक आहे, लालपरी आली, लालपरीला आणायला गेलतो. आमच्या गावाचा रस्ता बा किती बकवास आहे, अजूनही बांधला नाही. एवढे वर्ष झाले, लहानाचं मोठं झालो आम्ही. नाही रे पवीन, लहानपणीच झाला होता तरी कन्याशाळेत शिकायला होतं पासून पा किती बंजर आहे. ते आमचे काका लगेच्या लगे चांगले झाले, चालले फिराले मग.
तुझं काय मन नव्हतं करायचं, चांगले व्हायला पाहिजे.
<laughs>
आलं तिथे गाडी इथं ठेवली, बैलगाडी पण
अक्का चालली घर सोडून. रवाई झोपायचं नाही आपल्याला, झोपायचं नाही. अरे दीपक भाऊ बढ्या चालते. <laughs> पोचलो बा आपण आपल्या घरी.
बाबा यू उभी आहे का तू? उभी आहे का? <laughs> काय युथ बाल, चलो. अले बापले क्यूच बाल.